व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय धनशेट्टी सर, मीना गायकवाड मॅडम, कस्तुरे मॅडम व कस्तुरे सर, तसेच अ, बनसोडे सर आणि या ठिकाणी उपस्थित अ, आलुरे सर, गुरव मॅडम आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पालक. आज अ, खरोखरच खूप छान वाटतंय की या ठिकाणी प्री प्रायमरी स्कूल फक्त असूनही अवघ्या आठ वर्षामध्ये या स्कूलने इतकी चांगली प्रगती केलेली आहे की आत्ता आपण पाहिलं की अगदी play group, nursery, L K जीचे स्टुडंटसुद्धा किती छान परफॉर्म करतायत. यामध्ये निश्चितच पालकांची सुद्धा खूप इन्व्हॉल्वमेंट असते, पालकांकडून सुद्धा सहकार्य अ, नेहमी आपल्याला शाळेसाठी आवश्यकच असतं, पण शिक्षकांना सुद्धा या अशा कार्यक्रमांसाठी फार कष्ट घ्यावे लागतात. आणि खरंच मला या ठिकाणी या व्यासपीठावरून सर्वांचे अभिनंदन करायचे आहे. आणि अशा पद्धतीच्या ज्या प्लॅटफॉर्म मुलांना मिळतो त्यातून मुलांचा जो आहे तो सर्वांगीण विकास होत असतो. त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग, कॉन्फिडन्स, कोऑर्डिनेशन अशा पद्धतीचे जे गुण आहेत ते गुण अगदी बालवयापासूनच ते मुलांना अवगत होतात आणि निश्चितच अशी मुलं ही भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने जगाशी स्पर्धा करू शकतात. तर आज या ठिकाणी कस्तुरे सरांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. तसेच अ, आपल्या संस्थेच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्रमुख पाहुण्या सौ मीना गायकवाड यांनी देखील.